Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. थंडीच्या काळात आरोग्याची कशाप्रकारे काळजी घेतली पाहिजे यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. थंडीच्या काळात आरोग्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? तर मैत्रिणींनो, थंडीत हायड्रेट राहावे. थंडीत डिहायड्रेशनचा त्रास खूप सामान्य आहे, कारण या काळात लोक खूप कमी पाणी पितात. थंडीत जास्त तहान लागत नाही, त्यामुळे कमी पाणी पिले जाते. मात्र हे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी प्यावे व खूप फळंही खावीत, जेणेकरून आपलं शरीर हायड्रेट राहील, पाण्या पाण्याची पातळी व्यवस्थित राहील. आहारात करा या पदार्थांचा समावेश. कडाक्याच्या थंडीत स्वतःची नीट काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या काळात शरीराला गरम, उबदार ठेवणारे पदार्थ खावेत. थंडीत तीळ, गूळ आणि ड्रायफ्रूट्सचे सेवन केले पाहिजे. तसेच चहामध्ये आलं, दालचिनी आणि काळी मिरी वापरावी. यामुळे चहाचा स्वादही वाढेल व ते आरोग्याला अनेक फायदेही देतील. वृद्ध नागरिकांची घ्यावी काळजी. आपल्या घरामध्ये आजी आजोबा असे वृद्ध नागरिक देखील असतात, त्यांची थंडीमध्ये विशेष काळजी घेणं गरजेचं असते. थंडीत वृद्धांना सर्वात जास्त त्रास होतो, त्यामुळे त्यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. वृद्ध व्यक्तींनी पुरेसे पाणी पिऊन हायड्रेट राहावे आणि खानपिण्याचीही काळजी घ्यावी. जर ताप किंवा एखादा संसर्ग झाल्यास ताबडतोब डॉक्टरांकडे जावे. वृ वृद्धांनी थंड हवेत जास्त फिरू नये, त्याकरता थंडीमध्ये त्यांनी जास्त काळजी घेतली पाहिजे. बाहेर जाताना पुरेशी काळजी घ्यावी, गरम कपडे घालावेत. बंद खोलीत शेकोटी पेटवू नका. थंडीत बरेच जण उबेसाठी शेकोटी पेटवतात, तर थंडीमध्ये बंद खोलीमध्ये शेकोटी पेटवू नका, पण शक्यतो ती घरात पेटवू नका. बरंच बरेच वेळेस लोक बंद खोलीत शेकोटी पेटवतात, पण हे धोक्याचे ठरू शकते. थंडीमध्ये ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. थंडीत बरेच जण व्यायाम करणे टाळतात, ते न करता थंडीमध्ये देखील व्यायाम करणे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि घरातच बसून राहतात, पण असे करू नये. एकाच जागी बसल्याने आणखीन थंडी वाजते. चालत फिरत राहिल्याने शरीरामध्ये रक्ताभिसरण चांगले होते. मात्र खूपही फिरू नये. थकवा आल्यास थोडा वेळ आराम केला पाहिजे. थंडीपासून बचाव करण्यासाठी योग्य व गरम कपडे घालावेत. थंडीमध्ये हात, पाय, कान व डोकं पूर्ण झाकणारे कपडे घातल्यास थंडीचा त्रास होत नाही. थंडीमध्ये ही काळजी घ्यावी. तर बघूयात मैत्रिणींनो, थंडीमध्ये आपण अजून काय काय काळजी घेतली पाहिजे. थंडीमध्ये पौष्टिक आह आहार हवा, त्याचबरोबर फलाहार, सुकामेवा हे उपयुक्त ठरेल. नियमितपणे व्यायाम, मॉर्निंग वॉक निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. शीतपेय, शिळे पदार्थ, उघड्यावरचे खाणे टाळले पाहिजे. या काळात शरीरातील जास्त ऊर्जा खर्च होत असल्याने भूक लागते. रोगप्रतिकारशक्ती वाढविणारा आहार सेवन करा. या ऋतूत भाज्या आणि फळे भरपूर प्रमाणात खावीत. फळे आणि भाज्यांमध्ये असलेले जीवनसत्वे तसेच खनिजे हिवाळ्यात आजारांशी लढण्यासाठी प्रभावी ठरतात. तीव्र हिवाळ्यात शरीराला नैसर्गिक उष्णतेची गरज असते. त्याकरिता शेंगदाणे, गूळ, खजूर इत्यादी शरीरातील उष्णता टिकवून ठेवणारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. विवाह आणि इतर कार्यक्रमात अन्न खाताना अन्न गरम आणि ताजे असेल याची काळजी घ्यावी. अतिथंड झालेल्या कोणत्याही गोष्टीचे सेवन करणे टाळावे. थंडीत रक्तातील साखर आणि कॅलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवावे. तसेच हिवाळ्यात मिठाचे सेवन कमी प्रमाणात करावे. जर जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढतो. तर मैत्रिणींनो, आपल्याला ही माझी छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तसेच लाईक व शेअर देखील करा. तर चला मग भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye, take care.